उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणा तालुक्यात शासकीय आश्रमशाळांमध्ये शिक्षक व कर्मचाऱ्यांचा अभाव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली शाळा बंद आंदोलन. तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागांतील शासकीय आश्रमशाळांमध्ये गेल्या 2 महिन्यांपासून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे प्रचंड प्रमाणात रिक्त आहेत. यामुळे शैक्षणिक व्यवस्थापन कोलमडले असून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच राहणीमान व पोषणालाही गंभीर फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजूदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज तहसीलदार व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये प्रशासनासमोर स्पष्ट मागणी करण्यात आली की 8 दिवसांच्या आत रिक्त पदांची तत्काळ भरती करण्यात यावी, अन्यथा सर्व शासकीय आश्रमशाळा बंद करण्यात याव्यात. या इशाऱ्याच्या अनुषंगाने बुबळी, माणी, बोरपाडा, डोल्हारे आणि खुंटविहीर येथील आश्रमशाळा प्रत्यक्ष बंद करण्यात आल्या. या शाळांमधील दैनंदिन परिस्थिती पाहून उपस्थितांना धक्का बसला. वर्गखोल्या गळक्या, स्वयंपाकघर अत्यंत अस्वच्छ, तर विद्यार्थ्यांना दिला जाणारा आहार निकृष्ट दर्जाचा असल्याचे उघड झाले. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला आणि शिक्षणाच्या हक्काला धोका निर्माण करणाऱ्या या परिस्थितीमुळे प्रशासनाचे निष्काळजीपणावर संताप व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये नवसू गायकवाड उपजिल्हाध्यक्ष, भास्कर अलबाड तालुका अध्यक्ष युवक, तुळशीराम महाले सरपंच मांधा, युवराज लोखंडे कार्याध्यक्ष, दिनेश चौधरी विद्यार्थी तालुका अध्यक्ष, आनंदा झिरवाळ सरपंच खुरविहीर, रामदास केंगा उपसरपंच खुंटविहीर, पुंडलिक घांगडे सरपंच. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.